पाच नवीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. एकूण 10 गाड्या आपल्यासाठी मंजूर झालेल्या आहे. महाराष्ट्र शासनाने परिवहन विभागाची पूर्वीपासूनची जी हेळसांड होत होती ती लक्षात घेता प्रवाशांना आरामदायी प्रवासही मिळाला पाहिजे, चांगली सुविधा मिळायला पाहिजे, चालकांनाही चांगली नवीन गाड्या चालवता आल्या पाहिजे. कारण आपण नेहमी बघतो की परिवहनच्या या गाड्या कधी कुठे दुरुस्त म्हणजे नादुरुस्त होता, कुठे थांबून जातात, कधी ब्रेक फेल होता, कधी म्हणजे वाईट अवस्था या परिवहन विभागाची होती. पण आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विशेषतः परिवहन मंत्री यांनी पुढाकार घेऊन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन संकल्पना राबवली आहे. या पाच बसेस, 10 बसेस मंजूर झाल्या आहे. काही कालांतराने ई बसेस पण येणार आहेत आणि आमचे प्रयत्न चालू आहे की इथे ई चार्जिंगचं स्टेशन व्हावं भुसावळला, तर त्यासाठी प्रयत्न चाललेले आहे. आपण पाहत असाल की भुसावळला नाडा कॉलेजजवळ पण एक टच पॉईंट आपण डेव्हलप करतो आहे की जिथे लांब पल्ल्याच्या ज्या बसेस असेल तर तिथे शहरात न येता त्या तिथेच जातील, तिथूनच त्या बाहेरच्या बाहेर जातील. मात्र जिल्ह्यातल्या ज्या बसेस आहेत त्या रेल्वे स्टेशनजवळ त्याच्यासाठी नवीन बस स्पॉट तयार होत आहे. तर त्याचा जागेचा जो प्रस्ताव आहे तो आता आमच्याकडनं सगळ्या महाराष्ट्र शासनाकडनं सगळ्या परमिशन झाल्या आहे. तर फक्त रेल्वेचा बोर्डाकडनं क्लिअरन्स आला की जागा हस्तांतरण होईल आणि तिथे बस स्पॉटचं सगळे बाकी सगळे पैसे वगैरे सगळं मंजूर झालेलं आहे. फक्त जागेचं हस्तांतरण झालं की त्याला कामाला सुरुवात होईल तिथे.
दुसरं असं आहे की ST कर्मचाऱ्यांचे 56% वेतन झालेलं आहे. आता उर्वरित वेतन जे सोमवारी किंवा मंगळवारी असं देण्याचं आश्वासन परिवहन मंत्री यांनी केलेलं आहे. काय आहे?
सध्याचे परिवहन मंत्री जे आहेत अतिशय जाण असलेले आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टीची जाण आहे. कॅबिनेटमध्ये हा विषयही आला होता आणि लवकरच या सगळ्यांचे पगार केले जातील.